श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरतालिका आणि हरतालिकेचा पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात. मग त्या विवाहित असू द्या किंवा कुमारिका, पण या पूजेमध्ये महत्त्व असतं सोळा प्रकारच्या पत्री वाहण्याचं, अर्थात सोळा प्रकारच्या झाडांची वेगवेगळी पानं या पूजेमध्ये वाहिली जातात. पण ते सोळा प्रकारचे झाड कोणते आहेत किंवा कोणते आहेत त्या पत्री हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं किंवा त्यावर बऱ्याच गोंधळसुद्धा आहे की नक्की ते सोळा पानं कोणती, तोच गोंधळ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता वळूया हरतालिकेच्या पूजेकडे. हरतालिकेचं व्रत हे भाद्रपदमध्ये केलं जातं आणि ते भाद्रपद तृतीयेला केलं जातं आणि हे यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेला आहे. तर या हरतालिकेचं व्रत सगळ्या कुमारिका करतात, मनासारखा पती मिळावा म्हणून, आणि सगळ्या विवाहित स्त्रिया करतात त्यांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून. माता पार्वतीने सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचं हे व्रत केलं होतं अशी कथा देखील आहे. या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो, शिव पार्वतीचे पूजन केलं जातं. पण या पूजेचं वैशिष्ट्य हे असतं की या पूजेमध्ये वाळूने महादेवाची पिंड बनवली जाते आणि महादेवाची पूजा केली जाते. या पूजेमध्ये सोळा प्रकारची झाडांची पानं अर्थात सोळा प्रकारच्या पत्री अर्पण केल्या जातात. त्या पत्रीचे नाव कोणते आहे आणि त्या पत्री वाहताना कोणत्या देव देवतेचे नाव घ्यायचं आहे किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी एक छोटीशी आठवण, ती म्हणजे हरतालिकेची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हरतालिकेचं पूजा संदर्भातील व्हिडिओसुद्धा येणार आहे, तो देखील नक्की पहा. आता वळूया सोळा पत्री कोणत्या या मुद्द्याकडे. यामध्ये सगळ्यात पहिल्या प्रकारची पत्री म्हणजे बेलपत्र, अर्थात बेल. महादेवांना बेल खूप प्रिय आहे, सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून बेलाचं पान या पूजेमध्ये असतंच असं. आणि हे बेलपत्र वाहताना श्री ओम उमाय नमः या मंत्राचा जप केला जातो. श्री उमाय नमः शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी या प्रकारचा मंत्र म्हणून बेलपत्र या पूजेमध्ये अर्पण केलं जातं. दुसऱ्या प्रकारची पत्री म्हणजे आघाडा. आघाडा अर्पण करताना श्री गौरी नमः गणपती आणि शक्तीचं स्मरण करत श्री गौरय नमः असं म्हणत आघाडा अर्पण केला जातो. तिसरा प्रकार म्हणजे मालती. मालतीची पानंसुद्धा अर्पण केली जातात आणि ती अर्पण करताना श्री पार्वती नमः असं म्हण म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. चौथं म्हणजे दुर्वा. श्री दुर्गाय नमः म्हणत दुर्वा अर्पण केल्या जातात आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर पाचवा प्रकार म्हणजे चपक अर्थात चाफा. चाफा वाहताना श्री कौशल्य नमः असं म्हणत महालिकेचे स्मरण करत चाफा आपल्याला अर्पण करायचा असतो. सहावा प्रकार करवीर अर्थात कन्हेर. कन्हेराची पानं अर्पण केली जातात आणि कन्हेराची पानं अर्पण करताना श्री भवाने नमः असं म्हणत शक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर सातवा प्रकार बद्री अर्थात बोरबोरीचं पान अर्पण करत श्री रुद्राय नमः असं म्हणत शक्तीचे स्मरण केलं जातं. आठवा प्रकार म्हणजे रुई. रुईचे पान अर्पण केले जातात आणि ही अर्पण करताना शर्वाणय नमः या मंत्राचा जप केला जातो आणि हनुमान आणि शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. नववा प्रकार म्हणजे तुळस. तुळससुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जाते आणि श्री चंडीयकार्य नमः असं म्हणत विष्णू आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजे दवणा. जो दवणा आपण खंडोबाला अर्पण करतो त्या दवणाला मुनिपत्र म्हणतात. हा दवणा अर्पण करत श्री ईश्वर्य नमः असं म्हणत निर्गुणाचं स्मरण केलं जातं. अकरावा प्रकार म्हणजे दाडिमी. दाडिमी म्हणजे डाळिंबाचं पान अर्पण केलं जातं आणि श्री शिवाय नमः म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. बारावा प्रकार म्हणजे धोत्रा. धोत्र्याची पानं अर्पण करताना श्री अपनार्य नमः म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर तेरावा प्रकार जाई. जाईचं पान अर्पण करताना श्री दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप करत शक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर चौदावा प्रकार म्हणजे माका. माक्याची पानं अर्पण करताना श्री मुंडा नमः असं म्हणत महाला महाकालिकेचं स्मरण केलं जातं. पंधरावा प्रकार म्हणजे बकुळ. बकुळीची पानं अर्पण करत श्री गिरिजाय नमः असं म्हटलं जातं आणि गणपती शक्तीचे स्मरण केले जाते. आणि सोळावा प्रकार म्हणजे अशोक. श्री अंबिकाय नमः म्हणत अशोकाची पानं अर्पण केली जातात. ब्राह्मण या शक्तीचं स्मरण केलं जातं. तर या होत्या त्या सोळा प्रकारच्या पत्री. पण आता काळ बदललेला आहे. आपल्याला पूजा करताना या सोळा प्रकारच्या पत्री मिळतीलच असं अजिबात नाही. त्यामुळेच ज्या मिळतील तेवढ्या मिळतील तेवढ्या जरी पत्री अर्पण केल्या तरी पूजेचं पुण्यफळ आपल्याला मिळतं आणि पूजा अर्पण होते, सॉरी पूर्ण होते. कारण शहका शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सोळा पत्री मिळणं अशक्यच नसतं. म्हणूनच मनामध्ये कुठलीही शंका न येऊ देता ज्या पत्री मिळतील त्या घ्याव्यात आणि श्रद्धा भक्तीने त्या महादेवांना अर्पण कराव्यात. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे ही गोष्ट येथे लक्षात ठेवावी. श्रद्धेने अर्पण केलेलं एक फूल सुद्धा देव स्वीकारत असतो. मनात श्रद्धा मात्र हवी. पण तुम्ही गावात राहत असाल, तुम्हाला या सगळ्या पत्री मिळणे शक्य असेल तर मात्र तुम्ही पूजेमध्ये नक्कीच या सोळा प्रकारच्या पत्रीचा समावेश करू शकतात. भावपूर्ण पद्धतीने सोळा प्रकारच्या पत्री शिवपिंडावर वाहिल्याने पिंडामध्ये परमेश्वरी तत्व, शिवतत्व प्रवाह आकर्षित होतात. हरितकालिकेच्या या पूजेमध्ये वाळूच्या महादेवांची पूजा करताना माता पार्वतीची पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाचीही पूजा केली जाते. ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भाग भागामध्ये वेगवेगळी असते, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी आहे, परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रीचे महत्त्व मात्र सगळीकडे सारखंच आहे. या सोळा प्रकारच्या पत्री जर नीट लक्ष देऊन ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल. ही ही सगळी झाडं आयुर्वेदिकाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत. या झाडांचा औषधी महत्त्वसुद्धा आहे. यावर एक गोष्ट तर स्पष्ट होते की आपल्याकडे असलेली सण, वार, व्रत, वैकल्य हे आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करतात. निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी ज्या वनस्पती आहेत त्यांचा समावेश पूजेमध्ये केला जातो. त्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये त्या वनस्पती समाविष्ट केल्या जातात. आणि म्हणूनच मैत्रिणींनो, या पूजा, व्रतवैकल्य किंवा सणवार करत असताना आपण या वनस्पतीची जोपासना कशी करू शकतो किंवा आपल्या अवतीभोवती आपण या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार करायला हवा. आणि यापैकी एक तरी वनस्पती आपण या दिवशी लावायला सुद्धा हवी, जेणेकरून निसर्गाची सुद्धा सेवा आपल्याला हातातून घडते. आणि शिवशक्तीचे पूजन म्हणजे काय, तर शिव आणि प्रकृतीचे पूजन. जेव्हा या वनस्पतीचे महत्त्व समजून घेऊन आपण या वनस्पती आपल्या अवतीभोवती लावू तेव्हा खऱ्या अर्थाने पूजा सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचं व्रत करताना, पूजा करताना त्यामध्ये समाविष्ट केलं जाणारे साहित्य, त्यामध्ये व्हायला जाणारे फूल, पत्री या सगळ्या गोष्टीचं महत्त्व समजून घेऊन ती पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ कळतो, यात शंकाच नाही. जर यापैकी तुमच्याकडे ज्या पत्री उपलब्ध असतील तर तुम्ही नक्कीच त्या पत्री वाहत असताना तो मंत्र म्हणून पत्री अर्पण करा. तसेच तुमच्याकडे वाळू किंवा सखीच्या मूर्ती नसतील तर हरतालिकेची पूजा अगदी सोप्या पद्धतीने आणि शास्त्र पद्धतीने कशी करावी याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो देखील नक्की पहा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच Avnishची Mumma या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासोबत.